श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे दीप अमावस्या दिव्यांची पूजा याबद्दल अगदी सविस्तर घासून पुसून घेतलेले आहेत. अगदी सर्वांनी याच पद्धतीने पूजा करायची आहे. सर्व जे काही दिवे आहेत आपल्या घरातले, मग कोणतेही असू द्या, स्टीलचे असू द्या, पितळेचे असू द्या, चांदीचे दिवे असतील तर असू द्या, परत आपल्याला पंत्या देखील घ्यायच्या आहेत चिनीमातीच्या, कारण की बघा आपल्याकडे आपण दिवाळीला आणलेल्या पंत्या नक्कीच असणारच आहेत घरामध्ये, तर मग आपल्याला त्या पंत्या देखील आवर्जून घ्यायच्या आहेत. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या आणि दीप अमावस्या म्हणजेच गत हरी अमावस्या देखील म्हटले जाते. ठिकाणी बघूयात दिव्यांची पूजा कशा पद्धतीने करायची आहे याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, दिवे ठेवण्यासाठी आपल्याला छान असं अक्षदांचं आसन देऊन घ्यायचं आहे दिव्यांना आणि त्यानंतरच आपल्याला त्यावरती आपले जे काही घरातील दिवे आहेत ते सर्व दिवे स्वच्छ करून इथे आपल्याला मांडून घ्यायचे आहे. बघा, आता दिव्यांची अमावस्या असते ती आषाढ अमावस्या, अगदी आपण प्रत्येक महिला आतुरतेनं वाट बघतो श्रावण महिन्याची. श्रावण महिना हा व्रत वैकल्याचा, भोलेनाथ यांची सेवा करण्याचा आपण खूप आतुरतेने वाट बघत असतो. आता आपण ह्या अक्षदांना देखील हळदी कुंकू वाहून घेऊयात, म्हणजे आपल्याला यावरती बघा दिवे ठेवून घ्यायचे आहेत. मग आपल्याला ह्या आसन आहे ना, मग यावरती देखील आपल्याला कधीही आवर्जून बघा कोणताही दिवा ठेवताना अक्षदांचं आसन दिलं तर आपल्याला त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं आणि नंतरच आपला दिवा जो आहे तर तो मांडायचा असतो. तर मग आपण दिवे मांडून घेऊयात. याच पद्धतीने आपण आपल्या घरातील जे काही दिवे आहेत ते सर्व मांडून घेऊयात, म्हणजे आपल्याला पूजा करायला आपल्याला या दिव्यांमध्ये बघा एक तुपाचा जो दिवा आहे तो नक्की प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला तुपाचा दिवा हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला एक तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे. बघा, पूर्ण दिव्यांना हळदी कुंकू लावून घेते. काही ठिकाणी दीप अमावस्येच्या दिवशी बघा पुरणपोळीचा नैवेद्य देखील केला जातो. अगदी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत बघा. काही ठिकाणी साखर ठेवतात, काही ठिकाणी दूध देखील ठेवतात. अशा प्रत्येक भागानुसार पद्धती आहेत दीप अमावस्याची दिव्यांची पूजन करण्याचं देखील. त्याच पद्धतीने आपण आपल्या भागामध्ये ज्या पद्धतीने पूजा करतात त्या पद्धतीने नक्की करा, पण करा. कारण की बघा दिव्याने आपण आपल्या घरामध्ये दीप अमावस्येचे पूजन, दिव्याचे पूजन केल्यानंतर आपल्या घरातील अंधकार जो काही आहे तो नक्कीच दूर होईल आणि आपल्या घरामध्ये छान अशी ज्ञानाचा प्रकाश उजळेल. तर त्यामुळे आपल्याला ही दिव्याची अमावस्या जी आहे ती साजरी करायची आहे. या दिवशी बघा पाच कणकेचे दिवे देखील बनवले जातात आणि कणकेचे दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचं असतं. आणि प्रत्येक जर बघा आता हे सकाळी जर तुम्ही दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी हे दीपपूजन सकाळी जर केलं, आपल्याला या दिवशी बघा आता अगदी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. मग आता श्रावण महिन्याला तर सुरुवात होणार आहे, मग आपल्याला श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे म्हणून आपल्या देवघराची सगळ्यात अगोदर अगदी छान अशी पूजा करून घ्यायची आहे. कारण की श्रावण महिन्यामध्ये आपण तेव्हा चालूच असतात शिवलीलामृत पारायण ते, म्हणून मग आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आता तुम्ही दीप अमावस्येची जर पूजा या दिवशी सकाळी करणार असताल तर मग दिव्यांमध्ये इतके तेल टाका की ते संध्याकाळपर्यंत चालू राहील, या पद्धतीने दिव्यांमध्ये तेल टाका. किंवा मग समजा तुम्ही संध्याकाळी दिव्यांची पूजा केली तर मग संध्याकाळी रात्री बारापर्यंत तरी दिवे चालू राहतील, या पद्धतीने दिव्यांमध्ये आवर्जून तेल टाका. आता तुम्ही म्हणताल दिव्यांमध्ये टाकण्यासाठी तेल कोणतं वापरायचं, तर मी माझ्या देवपूजेसाठी जे तेल वापरते तेच वापरते. पण मग जर तिळाचं तेल असेल तुमच्याकडे तर तुम्ही तिळाचं तेल जरी वापरलं तरी अतिउत्तम आहे. जे तेल असेल त्या तेलानं आपल्याला ही जी दीपामावस्या आहे ती साजरी करायची आहे. कारण की बघा असं काहीच नाही की हेच तेल पाहिजे, वेळेला आपला भाव महत्त्वाचा आणि कधीही आपला अगदी शुद्ध मनाने आपण कोणतीही पूजा करणं महत्त्वाचं असतं. या दिवशी आपल्याला पाच कणकेचे दिवे बनवायचे आहेत. आता कणकेचे दिवे बनवताना तुम्हाला सांगते, पिठामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आणि हळद टाकून आपल्याला पाच दिवे बनवायचे आणि या दिव्यांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला या दिव्यांना असं छान आता आपल्याला अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. अगरबत्ती स्टँडला देखील आपल्याला या दिवशी छान अशी पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता आणि आपल्याला साखर देखील ठेवायची आहे बघा प्रसाद म्हणून.
आणि आपल्याला अशा पद्धतीने जी ही दीप अमावस्या आहे ती साजरी करायची आहे. कणकेचे दिवे करून संध्याकाळी मुलांना ओवाळलं जातं या दिवशी. काही ठिकाणी बघा मुलांना ओवाळतात. पद्धतीने आपल्याला दीप अमावस्या ही साजरी करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती नक्कीच दूर होईल आणि आपल्या घरामध्ये ज्ञानाचा प्रकाश नक्कीच असा लख पडेल. त्याच पद्धतीने बघा आता दीप अमावस्या ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असते. मग आपल्याला या दिवशी त्यांची देखील पूजा करायची आहे आणि आपल्या पितरांसाठी देखील आपल्याला या दिवशी एक दिवा लावायचा आहे. तर मग या दिवशी आवर्जून आपल्याला दक्षिण दिशेला पितरांसाठी जो आहे तो एक दिवा लावायचा आहे. बघा नक्की पितरांसाठी देखील दिवा लावा असं म्हणतात, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले जे काही पूर्वज असतात ते पृथ्वीवर येतात. मग पृथ्वीवर आलेले पूर्वज अशी देखील मान्यता आहे की पृथ्वीवर आलेले पूर्वजांना जाताना अंधार नसू नये, प्रकाश असावा, यासाठी देखील दीप अमावस्येला दिवे लावले जातात. आणि अशी दीप अमावस्या ही आरती केल्याशिवाय म्हणजे पूर्णच होत नाही. ती आरती मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तर तुम्ही नक्कीच ती आरती म्हणा आणि त्या आरतीच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची देखील आरती घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आरती, दिव्यांची आरती घ्यायची आहे आणि ही आपली पूजा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण करायची आहे. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब न आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.